त्या मेडिटेशनच्या ज्या बाकी गोष्टी ज्या आहेत, बेनिफिट्स होतात, त्या डिफरंट आहेत. पण सगळ्यात महत्वाची जी बेनिफिट आहे मेडिटेशनचं, जे की मी सारखं त्याच्यावरती जोर देतो किंवा भर देतो, त्याचं कारण हेच आहे की मेडिटेशन केल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी भेटतात, पण सगळ्यात महत्वाचं आहे हेल्थ. आणि बाकीच्या गोष्टी भेटतात ते ऍडिशनल आहे, पण खास करून आपली हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला जे आहे ना ते मेडिटेशन करायचं आहे. कारण काय होतं, जेव्हा आपण दिवसभरात आपल्या डेली रुटीनमध्ये किंवा आपल्या रोजच्या ऍक्टिव्हिटीमध्ये बिझी असतो, म्हणजे घरचं काम असेल किंवा फॅमिलीकडे फॅमिली जबाबदारी असतील किंवा मग ऑफिसचं काम असेल किंवा बाहेरच्या जबाबदारी असतील किंवा आपल्याबरोबर रोज काही ना काही अचानक असे अनेक वेळा प्रसंग येतात. त्यामुळे काय होतं की आपल्या मनाची जी स्थिती आहे किंवा मनामध्ये ना कधी आपण खुश असतो, कधी दुःखी असतो किंवा कधी आपलं मन नाराज असतं किंवा कधी आपण एकदम हॅपी असतो किंवा नॉर्मल आपला दिवस चालू असतो. किंवा काय होतं की ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं की आपल्या मनाचा जो चढ उतार चढ उतार होत असतो, ठीक आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये बरेचसे केमिकल तयार होतात, हार्मोन्स तयार होतात बेसिकली, है ना. किंवा एखादी चुकीची घटना घडली आपल्या बरोबर की आपल्या शरीरामध्ये काही हार्मोन्स तयार होतात, त्याला स्ट्रेस हार्मोन्स म्हणतात. कारण एखादी चुकीची घटना आपण बघितली किंवा एखाद्याचे चुकीचे शब्द ऐकले किंवा चुकीच्या ठिकाणी आपला स्पर्श झाला किंवा काही गोष्टी आपल्याला बोलण्यात आल्या चुकीच्या, की काय होतं की आपल्या मनावरती त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे आपल्या ब्रेनमध्ये काही केमिकल रिलीज होतात. तर ते जे केमिकल असतात ते असतात स्ट्रेस हार्मोन्स, जसं की कोर्टिझॉल आहे किंवा बरेचसे स्ट्रेस हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये रिलीज होत राहतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की ते स्ट्रेस हार्मोन म्हणजे एक वेळेस रिलीज केलं, दोन वेळेस रिलीज केलं ठीक आहे, पण दिवसभरातनं किती वेळेस तरी ते रिलीज होतात आणि ते व्यवस्थित पद्धतीने त्याचा वापर केला जात नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की ते हार्मोन्स किंवा ते केमिकल आपल्या शरीरामध्ये तसेच राहतात आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या शरीराला किंवा आपल्या शरीरातल्या ऑर्गन्सला ते कधी कधी डॅमेज किंवा हानी पोहोचवू शकतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपलं आरोग्य जे आहे ना हळूहळू हळूहळू ते खराब व्हायला लागतं. ठीक आहे. आता ह्याच्या अपोजिट काय होतं, जेव्हा आपण ध्यान करतो किंवा मेडिटेशन करतो तेव्हा आपल्या दिवसभराच्या रुटीन तर चालूच असतात, पण त्यातनं एक थोडासा वेळ काढून एक थोडासा टाइम काढून आपण काय करतो, शांत बसतो आणि आपल्या मनाला रिलॅक्स करतो. तेव्हा आपण काही विचार नाही करत, काहीतरी कुठेतरी एका गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचा प्रयत्न करतो, एकाग्र व्हायचा प्रयत्न करत असतो. आणि त्या केसमध्ये काय होतं की आपलं मन हळूहळू स्थिर होतं, एकाग्र होतं. आणि जेव्हा मन स्थिर आणि एकाग्र होतं तेव्हा काय होतं की हळूहळू हळूहळू आपल्या शरीरामध्ये जे काही केमिकल चुकीच्या पद्धतीनं स्ट्रेस हार्मोन्स तयार झालेले आहेत ते हार्मोन्सला न्यूट्रलाइज करण्यासाठी किंवा त्या हार्मोन्सला शिथिल करण्यासाठी, कमी करण्यासाठी काही आपल्या शरीरामध्ये हॅपी हार्मोन्स रिलीज व्हायला लागतात. जसं की डोपामाइन आहे, ऑक्सिटोसिन आहे, हे जे हॅपी हार्मोन्स आहेत ते रिलीज होतात, म्हणजे ते पण एक केमिकल आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, ज्या हार्मोन्समुळे आपल्या शरीराला त्रास होणार होता त्या हार्मोन्सला न्यूट्रल करण्यासाठी किंवा ते हार्मोन्स कमी करण्यासाठी काही दुसरे केमिकल तयार होतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की ते आपल्या शरीरामध्ये जे काही हानी पोहोचणार आहे ते कमी व्हायला लागतं. आणि मग जर हे रोज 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 जर आपण करायला लागलो तर ह्या अशा परिस्थितीमध्ये, म्हणजे ह्या स्ट्रेसफुल जीवनात किंवा ह्या टेन्शनमध्ये किंवा ह्या सगळ्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या शरीरामध्ये काही चांगले केमिकल तयार झाल्यामुळे आपल्या शरीराची तेवढी हानी होत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपले शरीर हे हेल्दी बनायला लागतं. ओके, आणि मग आपली तब्येत किंवा आपली हेल्थ हे एक चांगली राहण्याला सुरुवात होते. आणि आपण इथेच चुकतो ऍक्च्युली, कारण का म्हणजे स्ट्रेस हा कधी कमी करता येणार नाही किंवा स्ट्रेस हा पूर्णपणे नाहीसा करता येणार नाही. ठीक आहे, ते पूर्णपणे आपल्या माइंडसेटवरती डिपेंड आहे. आणि मग जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकतो तेव्हा जो आलेला स्ट्रेस किंवा टेन्शन किंवा जे काही वरी असतंय त्याला आपल्याला त्या पद्धतीनं आपण त्याच्याकडे बघत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये अननेसेसरी हे चुकीचे केमिकल तयार होत नाहीत. आणि हे हळूहळू प्रॅक्टिस करून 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 काय होतं की आपल्याला याचा फरक दिसायला लागतो. त्यामुळे मेडिटेशन करायचं, कारण का ऍज अ हेल्थ कोच किंवा ऍज अ वेलनेस कोच आपली हेल्थ कशी चांगली राहायला पाहिजे त्यासाठी काही गोष्टी करायच्या, त्यामध्ये हे एक येतं मेडिटेशन. त्यामुळे मी सगळ्यांना सांगतो की थोडंसं मेडिटेशन करत राहा. भले तुम्हाला 1 तास 2 तास करायला नाही जमत आहे, 5 मिनिटं करा, 10 मिनिटं करा, जेणेकरून हळूहळू तुमच्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याला तुम्हाला बॅलन्स करता येईल आणि आपली हेल्थ इम्प्रूव्ह करता येईल. आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आहेत, है ना, त्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत. आणि मेडिटेशनला पैसे लागत नाहीत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेडिटेशनला एक म्हणजे काहीच पैसे लागत नाहीत, फक्त तुम्हाला वेळ द्यावा लागतो आणि थोडंसं शांत आपल्याला राहणं गरजेचं आहे. आणि बरेचसे चेंजेस तुम्हाला जे आहेत दिसायला लागतात. तर त्यामुळे काय करा की जेव्हा आपल्याला इव्हन आपल्याला वेळ पण नाही भेटत, म्हणजे आपण बऱ्याचशा वेळेस म्हणतो की मला वेळ नाहीये किंवा मग खूप आता टेन्शन आहे किंवा मग आता माझी परिस्थिती तशी नाहीये मेडिटेशन करायची किंवा XYZ आणखीन काय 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 बरेचसे कारण आपण त्याला देऊ शकतो. पण जेव्हा परिस्थिती अनुकूल नसते किंवा जेव्हा आपल्याला जास्त स्ट्रेस असतो किंवा जेव्हा आपलं मन स्थिर नसतं, जेव्हा आपल्या मनामध्ये बरेचसे गडबड चालू असते, तेव्हाच खरी मेडिटेशनची गरज आहे. ठीक आहे. इवन जास्त आपण जर एक्सायटेड असो किंवा जास्त आपण आनंदी असो तेव्हा पण मेडिटेशनची गरज आहे बॅलन्स करायला. बरोबर आहे. म्हणजे दोन्ही बघा, शेवटी हॅपीनेस म्हणा किंवा सॅडनेस म्हणा, हे आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये का तयार होतं? का तर केमिकल तयार होतात आणि त्या केमिकलचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर होतो आणि माइंडवर होतो. म्हणून हे हार्मोन्स जे आहेत ना ते सगळे तयार होतात. बरोबर आहे. आणि म्हणून आपण असं फील करतो. मग हे आपल्या हातात आहे ऍक्च्युली, हे सगळ्या गोष्टी करायचं आपल्या हातात आहे. बट हे थोडंसं डिफिकल्ट आहे. एकटं जर करायला गेलात तर म्हणजे डिफिकल्ट होऊन जातं. कारण काय होतं की आपल्या बरोबर अशा काही गोष्टी घडलेल्या असतात आणि त्यातनं मग आपण एकटं ह्या सगळ्या गोष्टी करायला जातो, पण तेच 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 विचार आपल्या डोळ्यासमोर किंवा आपल्या मनामध्ये येत राहतात आणि त्यामुळे आपण हे करू शकत नाही. तर अशा केसमध्ये जेव्हा अशी परिस्थिती आपल्या बरोबर आलेली असते किंवा आपण एवढे बिझी होऊन गेलेलो असतो, तेव्हा थोडासा टाइम काढून अशा कम्युनिटी बरोबर किंवा अशा लोकांबरोबर किंवा आपल्या घरामध्येच एक असं वातावरण तयार केलं की त्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. इवन मी एक छोटीशी 10 मिनिटाची ऑडिओ क्लिप पण शेअर केलेली आहे आपल्या ग्रुपवरती, की ते छोटंसं 10 मिनिटाचं मेडिटेशन आहे, ते जरी लावलात आणि त्याला जर अकाउंटेबल राहून जर तुम्ही मेडिटेशन करायला लागलात तरी होऊ शकतं. किंवा आपण जसे हे कॉल घेतो, ह्या कॉलमध्ये पण कधी कधी मेडिटेशन होतं, किंवा मग आपण कधी कधी काय होतं की सगळ्याच गोष्टीकडनं डिस्कनेक्ट होऊन जातो. म्हणजे आपण कोच बरोबर डिस्कनेक्ट होऊन जातो, कम्युनिटी बरोबर डिस्कनेक्ट होऊन जातो आणि सगळ्या गोष्टी बरोबर डिस्कनेक्ट होतो. आणि मग काय होतं की आपल्या समोर जे येईल त्या पद्धतीनं आपण आपलं जीवन किंवा आपला दिवस आपण व्यतीत करत असतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, मग सगळ्या गोष्टी गडबड व्हायला लागतात.
कारण स्वतःहून ह्या सगळ्या गोष्टी करायला गेलात तर डिफिकल्ट होऊन जातं, कारण का बाकीच्या गोष्टी समोर आलेल्या असतात आणि त्यामुळे मग ह्या गोष्टीला आपल्याला थोडंसं करायचं आहे. कधी कधी इच्छा नसते कॉलला जॉईन व्हायची, तरी पण जबरदस्ती कॉलला जॉईन व्हायचं, कारण का जरी जॉईन झाला तरी त्या गोष्टी तुमच्या कानावर पडायला लागतात आणि जेव्हा तुमच्या कानावर ह्या गोष्टी पडायला लागतील तेव्हा ऑटोमॅटिक थोडासा बदल घडायला लागतो, कारण त्याचा मनावरती काही ना काही परिणाम होतोच आणि तेवढंच आपल्याला बरं वाटायला लागतं आणि मग तेवढंच आपल्या शरीरामध्ये चांगले हार्मोन्स किंवा चांगल्या गोष्टी आपल्याला शिकायला भेटतात आणि त्यामुळे काय होतं की असं या गोष्टी चेंज होतात. म्हणजे एक दिवस आपला मूड नसला मेडिटेशन करायचा किंवा एक्सरसाइज करायचा, पण कॉलला जॉईन झालं की नेक्स्ट डे आपला ऑटोमॅटिक माइंडसेट तयार होतो आणि आपण करायला लागतो किंवा ऍटलिस्ट थोडं तरी आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करायला लागतो. म्हणून ही कम्युनिटी महत्वाची आहे. नाहीतर अदरवाईज आपण जर ठरवलं की मला ह्या ह्या गोष्टी करायच्या, तुम्ही काही दिवस कराल एक्सायटेड होऊन, पण त्याच्यानंतर परत तुम्ही थांबून जा. माझ्याबरोबर पण तसंच होतं. काही दिवस एखादी गोष्ट मी ठरवली तर मी स्वतःहून काही दिवस करेल, पण जर तीच काय एखाद्या कम्युनिटी बरोबर कनेक्ट राहून किंवा एखाद्या कोच बरोबर कनेक्ट राहून जर करायचा प्रयत्न केला तर मला तिथनं जे इन्स्पिरेशन, तिथनं जे मोटिवेशन म्हणा किंवा तिथनं जे पुश किंवा पुल जे भेटणार आहे त्याच्यामुळे काय होतं की मी कंटिन्यू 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 करायला लागतो आणि त्यामुळे मग बदल जे दिसायला लागतो. तर सेम वे काम करतो. अँड नाव हे सगळ्यासाठी ऍप्लिकेबल, सगळ्यांसाठीच ऍप्लिकेबल आहे. फक्त काय ह्याला थोडंसं आपल्याला व्यवस्थित रेग्युलर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि दुसरं एक की जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल एखादा चॅलेंजेस मध्ये तुम्ही जात असाल किंवा एखादा चॅलेंजेस आहे किंवा एखाद्या स्किलची गरज आहे की जी आपल्याला माहिती नाही, तेव्हा तुम्ही अशा गोष्टी ह्या कॉलवरती शेअर करू शकता, जेणेकरून काय होतं की आपल्यामध्ये त्या स्किल इम्प्रुव्हमेंट व्हायला लागतात किंवा आपल्यामध्ये जे काही त्या गोष्टीला किंवा त्या चॅलेंजेसला हँडल करण्यासाठी जे काही आपल्याला ताकद लागणार आहे किंवा जे काही आपल्याला स्किल्स लागणार आहे त्या कदाचित तुम्हाला मिळू शकतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या प्रॉब्लेम्स मधनं किंवा त्या डिफिकल्टी सिच्युएशन मधनं किंवा चॅलेंजेस मधनं आपण लवकर आणि इझिली बाहेर पडतो. नाहीतर अदरवाईज खूप स्ट्रगल करावं लागतं. जर तुम्ही कनेक्ट राहिलात एखाद्या गोष्टीतनं बाहेर पडायला तुम्हाला जिथं 15 दिवस लागणार होते तुम्ही तिथं 7 दिवसात बाहेर पडता. जिथं तुम्हाला एक एक महिना कधी कधी जातो, तर तुम्ही एक 15-10 दिवसात किंवा 2-3 दिवसातच बाहेर पडू शकता. हा फरक म्हणजे प्रॅक्टिकली मी स्वतः अनुभव घेतलाय आणि 100% बऱ्याचशा लोकांमध्ये मी पण चेंजेस बघितलेले आहेत. जेव्हा ते जुळतात, कनेक्ट होतात कम्युनिटीशी, तेव्हा त्याच्यामध्ये बराचसा चेंजेस व्हायला लागतो. ठीक आहे. So this is the magic है ना, वातावरणाचा, एन्व्हायरमेंटचा हा मॅजिक आहे. म्हणजे मी बोलतोय, सांगतोय, पण हे असंच वाटत असेल, पण तुम्ही हे करून बघा, हा फरक पडायला लागतो, 100% फरक पडायला लागतो. सो थोडस त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आणि ठीक आहे, जो टाइम पास झाला तो झाला, it's okay. त्याच्यावरती विचार करून, त्याच्यावरती अननेसेसरी चिंतन करून काही फायदा नाहीये. राईट नाव, आत्ता काय आहे, आत्ता आपल्याला काय करायचंय, सो स्टार्ट it नाव. लगेच आपल्याला इथून स्टार्ट करणं गरजेचं आहे. असं नाही की मग परत त्याला प्रोकास्टिनेट करत बसलं, मग उद्यापासून करू, परवापासून करू, आता सोमवारच जवळ आलाय, मग सोमवारपासूनच करू, नाही आता 1 तारीखच जवळ आली, आता 1 तारखेपासूनच करू, नाहीतर मग नाही आजचा दिवस आपण राहू देऊ, उद्या आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं, मग उद्याचा दिवस राहू देऊ, परवा दिवसापासून चालू करू. असे एक्सक्युजेस येत राहणार. किंवा मग उठायलाच उशीर झाला त्यामुळे मग आज नको उद्या करू. जरी ह्या सगळ्या गोष्टी येत असतील आणि तुम्ही ठरवलं असेल की रोज 15 मिनिटं, 20 मिनिटं, 1 तास एक्सरसाइज किंवा मग मेडिटेशन करायचं, पण तुम्हाला वेळ नाही मिळत, तर 5 मिनिटं का होईना पण करा. कारण का कमिटमेंटला ब्रेक नका करू. जर तुम्ही ठरवलंय की आजपासनं किंवा उद्यापासनं करायचंय, पण तुम्हाला काहीतरी अचानक काम आले किंवा उठायला उशीर झाला किंवा आणखीन XYZ काहीतरी झालं, तर त्या कमिटमेंटला ब्रेक नका करू. म्हणजे ते न करताच दिवस नाही घालायचा, काहीतरी करायचं. भले 5 मिनिटं नाही जमलं, 2 मिनिटं करा. 2 मिनिटं नाही जमत आहे, 1 मिनिटं करा. 1 मिनिटं नाही जमत आहे, 30 सेकंद करा. आता जर 30 सेकंद पण तुम्हाला मिळत नसतील तर मग मुश्किल आहे आपल्या हेल्थला चांगलं ठेवणं. 30 सेकंद म्हणतोय फक्त, 30 सेकंद तरी आपण आपल्या श्वासाकडे किंवा आपल्या एक्सरसाइजला बसल्या बसल्या जम्पिंग जॅक पण करू शकतो किंवा थोडंसं स्ट्रेचिंग पण करू शकतो. म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे काय होतं, तुमचं कमिटमेंट ब्रेक होणार नाही आणि मग त्याची सवय लागते. मेन काय आहे की हॅबिट फॉर्म करणं गरजेचं आहे. एकदा का सवय लागली, एकदा का हॅबिट फॉर्म झाली, तर त्या गोष्टी ऑटोमॅटिक व्हायला लागतात. आणि लक्षात ठेवा, नो मॅटर what, म्हणजे काही होऊ द्या, काही आपल्या जीवनामधल्या ज्या काही सवयी आहेत ना, त्या सवयीला जन्मभर मरेपर्यंत आपल्याला टिकवायच्या. थोडक्यात कुठल्या सवयी? बरोबर व्यवस्थित पाणी प्यायची सवय, म्हणजे 3 ते 4 लिटर आपण आपल्याला जे रिक्वायरमेंट आहे ते. दुसरं बॉडी मुवमेंट, वॉकिंग करा, एक्सरसाइज करा किंवा योगा करा किंवा आणखीन कुठले एक्सरसाइज असतील ते करा, पण ऍटलिस्ट आपण आपल्या बॉडीची रोजच्या रोज थोडीफार मुवमेंट केली पाहिजे. एका ठिकाणी बसून असतो दिवसभर, तर एक थोडासा वेळ काढून थोडासा एक्सरसाइज केली पाहिजे. ही लॉंग टर्मच्या हॅबिट्स आहेत, ठीक आहे. नंतर मेडिटेशनची हॅबिट, रिलॅक्सेशनची हॅबिट किंवा सायलेन्स प्रॅक्टिस करायची हॅबिट, है ना. आणि थर्ड आहे, नंतर आहे की आपल्या डाएटला थोडंसं बॅलन्स करायचे हवे. म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, ह्याचा टायमिंग फिक्स करणे किंवा हे व्यवस्थित खाणे, ह्या सगळ्या सवयी आपल्याला लावायच्या आहेत. आणि संध्याकाळी जे आपण झोप घेतो ती व्यवस्थित घेणे. तर एवढ्या सिंपल सिंपल हॅबिट आहेत, ह्या रुटीन आहेत, ह्या आपण आपल्या बरोबर आयुष्यभर ठेवू शकतो. बरोबर आहे का? सिंपल आहेत ना? मी काही खूप डिफिकल्ट सांगितलंय का? किंवा ह्याच्यामध्ये काही मी पैसे टाकायचं सांगितलंय का की एवढे पैसे लागतील ह्या सगळ्या गोष्टी करायला? नाही, मी तर बाकीचं काही सांगितलं नाही. पण या सिंपल सिंपल आहेत ना. पण बघा ना, आपण काय करतो, ब्रेक करतो. एक दिवस ब्रेक केला, it's okay. Emergency आली, कुठेतरी बाहेर गेलो, कुठेतरी जावं लागलं, काहीतरी घरात झालं, पण नेक्स्ट डे इमिडिएटली स्टार्ट करा. नेक्स्ट डे इमिडिएटली स्टार्ट करा. ठीक आहे, 2 दिवस गेले, तिसऱ्या दिवशी तरी स्टार्ट करा. 3 दिवस गेले, चौथ्या दिवशी तरी स्टार्ट करा. पण 5 दिवसाच्या आत पटकन इमिडिएटली स्टार्ट करायचं. त्याला long term postpone, postpone, pre pro, म्हणजे त्याला प्रोकास्टिनेट करत जायचं नाही, पुढं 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 ढकलायचं नाही. कारण एकदा का सवय लागली पुढं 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 ढकलत जायची, असं करत करत कधी तुमचे 15 दिवस निघून जातील, कधी एक महिना निघून जाईल, कधी वर्ष निघून जाईल आणि कधी 10 वर्ष निघून जातील, कळणार नाही. हे माझ्याबरोबर पण बऱ्याच वेळेस घडलं. पण त्यामुळे काय व्हायला लागतं की परत लगेच इमिडिएटली ट्रॅकवर कसं येता येईल त्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. होप सो सगळ्यांना हे क्लिअर झालं असेल. सो प्लीज प्लीज ह्या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष द्या, जेणेकरून आपल्याला आपल्या हेल्थमध्ये आणि आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करता येतील. ठीक आहे.